मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बैलगाडी क्षेत्रातील एक असं नाव पंढरी शेठ फडके, त्यांचं वर्धनगडच्या पायथ्याला फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊस वरती आपण आज आलेलो आहे आणि सर्वांना उत्सुकता असते की बघा, शेठची बैल म्हटलं तर उद्या कुठली मैदानात पळणार, पंढरी शेठ फडकेंची बैल म्हटलं तर उद्या कुठली मैदानात पळणार, तर त्यांची उद्या बैल कुठली पळणार आहेत किंवा काय मैदानाविषयी उद्याच्या संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या बरोबर आहेत ड्रायव्हर. नमस्ते, आपलं नाव सांगा,
नमस्ते. लक्ष्मण पांडुरंग आईनवर.
जोरात बोला.
लक्ष्मण पांडुरंग आईनवर, राहणार गायडन, श्रीरामपूर तालुका, पण शिर्डी या नावानेच मी बैल पळवतो माझ्या इकडं.
हा, कुठून आलाय किंवा काय? हा, म्हणजे उद्या तुमची बैल आले ते आपणच्या नावा पाहणार.
शिर्डी हा आप्पांच्या नावावर पळणार.
हा, म्हणजे हा आपला खोंड आहे.
हा आपला कोंडी.
कुठे कुठे पळतोय किंवा काय?
तो घोड्या बैलात पळतो आणि बिनजोडला बायला बैलात पण पळतो.
हा, मैदान बरीच गाजवली असेल.
बरीच केली.
आणि त्याच्या जोडीला पलीकडे पांढरा बैल दिसतोय.
तो संभाजीनगरचा विघ्नहर्ता म्हणून बैल आहे.
हा, बैलाचं नाव विघ्नहर्ता आहे.
हा बैलाच नाव विघ्नहर्ता आहे. छबुनाना कदमांचा बैल तो.
होय, ह्यांचा बैल आहे का तुमचा?
हा
दादा नमस्ते. आज आपण संभाजीनगर वरून एवढ्या लांब आलाय, कसा पायरा झाला एवढा किंवा काय ड्रायव्हरांचा?
लक्ष्मण भाऊ बैल पळताना बघितला, त्याने मग पेरा केला.
हा, म्हणजे बैल आपला पळताना बघितला,
त्याने आप्पाला आप्पाच नावावर बैल पळायचो नाही आपल्याला.
उद्या पंढरी शेठ फडकेंच्या नावाने ही दोन्ही बैल पळणार आहे ती.
हा, पळवलं.
मित्रांनो, संभाजीनगर वरून आज किती किलोमीटर लांब आहे या ठिकाणी?
350 किलोमीटर.
350 किलोमीटर वरून आज पुसेगावच्या मैदानाला पळायला आलाय तुम्ही. बाकी कोण आता गाडी बिडी तुम्ही हाणता का?
नाही, एक डावीला.
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
काय बैलाची गाडी तुम्ही हाणताय आता? किती पळतो, कसा पळतो बैल,
हो, आमचा बैल फार स्पीड चांगला आहे बैलाचा.
किती मैदान गाजवले?
आम्ही भरपूर मैदान गाजवले. बिनजोडला गेली तर नाही नाही, मार खातच नाही.
मार खातच नाही बिनजोडला. मित्रांनो बघा, प्रत्येकाला उत्सुकता होती. बैल बघू शकताय, एकदम जबरदस्त असा शिर्डीच्या ड्रायव्हरांचा सुद्धा खोंड आहे आणि पलीकडं संभाजीनगरचा सुद्धा बैल आहे. आपला पहिला फायर पण आपलाच होता का बहुतेक?
बाहेर आपलाच घाटात पळत होती.
हा, म्हणजे बैलांच्या मुळे भरपूर काय आपण घडवलेलं, काय सांगताल थोडं
घडवलं म्हणजे जे नोकरीवाला कमवणार नाही तेवढं कमवलं आपण या बैलांच्या जीवावर.
बैलांची? काय काय मिळालं आजपर्यंत?
बक्षिस भरपूर मिळाले, पण बैलांच्या जीवावर आपल्याला बांगला बांधायची जिद्द होती आपली पहिल्यापासून.
हा
तो बांगला आज पूर्णत्वास आहे पूर्ण.
हा हा हा.
म्हणजे पुढच्या म्हणजे फेब्रुवारी मध्ये ओपनिंग करायचं त्या.
आता पुसेगावच्या मैदानाला तुम्ही आला आज, पंढरी शेठ फडकेंच्या नावावर तुम्ही आजमावणार आहे, काय तुमची उद्या उत्सुकता काय आहे?
हा हा काय आम्हाला गट पास झाला तर लय झालं शेटच्या नावाने, एवढीच अपेक्षा आहे आमची.
हा,
कारण पायऱ्यासाठी बऱ्याचशा मोठ्या मोठ्या लोकांना फोन केले, पण पायरा झालेला आहे असं तर सांगा, त्यांना पण दाखवून द्यायचं आपल्याकडे काय आहे, वस्तू काय आहे, हे दाखवून द्यायचं बाकी लोकांना.
म्हणजे हा, कोण काय पळतोय आपली वस्तू काय?
आणि ते उद्या आपल्याला म्हणले पायरा झाला पाहिजे, त्यावेळेस आपण त्यांना सांगायचं 20,000 लागतील. जे आपल्याला 20,000 मागते त्यांना सांगायचं 20,000 लागतील आम्हाला.
तुमच्याकडे असं वायदीचा विषय नसतो.
नाही नाही, आमचं शब्दावर चालतं सगळं.
हा,
तुमचा सातारा कराड इकडे वायदी चालते.
आमच्या वायदे म्हणले हाणायला बसले लगेच.
आता शेठच्याच नाव कशी पळवायचं तुमच्या, म्हणजे कल्पना आली की बाबा
शेटमुळे आपलं नाव महाराष्ट्रात झालेलं आहे.
हा,
त्यावेळेस गाडी शेटच्या हाकले तिकडून पुढे लक्ष्मण ड्रायव्हर कुठलाही माहित झालं लोकांना. त्यामुळे आज रोजी म्हणजे शेटचा बैल मुंबई आधी असल्यामुळे गाडी शेटच्याच नावावर पळवायचं ठरवलं आणि त्या हिशोबाने इकडे आलो.
पहिले आपण साईडला नाही नावात पळत होती.
हा, नावात पळत होती.
आपणची बैल नावात पळत होती त्यावेळेस तुम्ही जाणत होता.
मी सांगत होतो ना बाजार देतात गुजरवाडीची रेस.
मित्रांनो बघा, एक बैलगाडी क्षेत्रावरती प्रेम, आप्पांच्या वरती प्रेम असल्यामुळे ड्रायव्हरांना आज उद्याच्या मैदानात गाडी हाणण्यासाठी या ठिकाणी संभाजीनगर म्हणा किंवा शिर्डीहून या ठिकाणी बैल घेऊन आलेले आहेत. त्याच पद्धतीनं आप्पांची थोडीशी तब्येत बरोबर नसल्यामुळे आप्पा बरोबर फोनवरती आपल्या बरोबर बोलले नाहीत. आणि दुसरी गोष्ट काय की आप्पा या ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्ही फार्म हाऊस वगैरे बघू शकताय. एकदम जबरदस्त बैलांना वगैरे बांधण्यासाठी आपण पाठीमागे सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला. बैलाला बांधण्यासाठी दोन जागा आहेत त्या, इकडे पाठीमागे एक जागा आहे आणि इकडे सुद्धा बैलांसाठी वेगळा गोठा आहे, पलीकडे फार्म हाऊस आहे. आणि मस्तपैकी सातारा जिल्ह्यातील वर्धनगडाच्या पायथ्याशी हे पंढरी शेठ फडके यांचं फार्म हाऊस आहे. तर उद्या आपल्याला हा जोड बघायला मिळेल, पळतानाच आपण बघूया. काय तुमची अपेक्षा, एवढ्या लांबून आलाय तुम्ही संभाजीनगरवरनं?
फक्त आम्हाला गट पास झाला पाहिजे बस.
हा, आणि वाटतंय का तुमच्या बैल तुमचा करल गटपास?
होय, नक्कीच होईल.
आहे ना?
हो.
गटपास झाला तरी आनंदी तुम्ही, फायनलची अपेक्षा नाही का बरं?
हा, हो. नाही.
फायनल तुम्हाला नाही वाटत हिंद केसरी व्हावं,
एवढ्या लांबून आलो.
नाही, ते जेवढं लावून फक्त गट पास झाला पाहिजे फक्त आमची, बस.
एवढीच इच्छा आहे. नक्कीच तुम्ही उद्या गटपास नाही, हा गटपास झाला तरी तुम्हाला हिंद केसरी नक्की
हा.
मैदान हिंदकेसरी म्हणजे गटपास झाले हिंदकेसरी बैल झालाच म्हणायचं आपलं थोडक्यात. 15 गाड्यात एक नंबर समजा गट पास करायचं म्हणजे एवढं सोपं नाही.
नाही, बरोबर की.
त्या हिशोबाने आम्ही आलेलो. दोन पावत्या फाडेल जरी एखादी गाडी झाली.
आता हे कुठलीच उतारतात बैल दुसरी अजून आलेत, ती पण अप्पांच्या नावा पळतील काय?
ही आमची सिन्नरची नाशिक जिल्ह्यातली बैल आली. तर त्यांचं काय एवढं माहित नाही कसं नियोजन काय.
हा मित्रांनो बघा, जे बाहेरून येतात बैलगाडी क्षेत्रात एक प्रेम जोडतं, नाती जोडली जातात. आपण जे इथं बघा आता जेवणाचा वगैरे कार्यक्रम चाललाय, जे सिन्नर, नाशिक किंवा संभाजीनगर किंवा शिर्डीवरून लोक आलेले आहेत, आज बैल या ठिकाणी उतरवणार, राहणार, त्यांची सोय केली जाते खाण्यापिण्याची. आणि उद्या हिंद केसरी मैदानाचा थरार बघण्यासाठी आपण सगळी जाणार आहे. आता बघा गाडी उतरवायचं काम चाललंय, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. या बघा, बैलांना सुद्धा बांधण्यासाठी एकदम जबरदस्त गोठा आहे. आणि काका नमस्ते, कुठून आलाय काय? नाही ना, नाशिक सिन्नरवरून उद्या पळण्यासाठी आलाय.
सिन्नरवरून. हो.
कुठं आपला शंकरपटात पळतो का कसा, का बिनजोड वगैरे पळतोय?
आता नाही, ते एवढं नाही सांगता येणार, तेच सांगते.
हा बरोबर. काका आलेले आहेत नाशिक भागातून, बैल आलेला आहे सिन्नर मधून, आताच बैल उतरलेला आहे. कोण आहे मग त्यांचं मालक? नमस्ते.
मित्रांनो बघा, बैल कुठून आले दादा किंवा काय?
सिन्नरवर नाशिक.
हा, नाशिकवरून.
नाशिक.
घाटात म्हणजे पळतोय किंवा कसा?
गोड्या बैलमध्ये पोहतो तिथं सासवडला आता नामदार केसरी झाला, त्यात बैल फायनल राहिला.
हा. आणि बैलाचं नाव काय आहे?
हरण्या.
हरण्या. म्हणजे आपल्याकडे सातारी छकडीला बी पळलाय आमच्याकडे, आणि घाटात बिनजोडला.
हा, सगळी. घाटात पळलाय, बिनजोडला पळलाय, मुंबईमध्ये बिनजोडला पळलाय.
आणि आता उद्या पुसेगावच्या मैदानासाठी आलाय.
हा.
पायरा वगैरे काय कुठला आहे?
पायरा झालाय सासवडवाल्यांचा.
झालाय ना मित्रांनो. आणि इथंच उतरण्याचं कारण काय?
शेठचं नाम संबंध आहे जरा, त्याच्यामुळं.
हा, एक चांगली राहण्याची वगैरे सोय.
हा.
बघा एवढ्या लांबून आल्यात. आणि उद्याच्या काय मैदानाविषयी काय अपेक्षा काय आपल्या बैलाकडून?
काय बैल फायनल राहिला पाहिजे बैल आमचा, हीच अपेक्षा आहे.
हा, आणि अपेक्षा आहे, एवढ्या लांबून आलाय.
एवढ्या लांबून आले बैल फायनल राहिलाच पाहिजे.
मित्रांनो बघा, नाशिक भागातून आल्यात. नेमकं आपण व्हिडिओ बनवायला आलो आणि बैल उतरला. एवढी सगळी लोक आलेली. खरोखर उद्या पुसेगावच्या मैदानाचा थरार आपल्याला बघायला मिळणार. बैलगाडी क्षेत्रामुळे मित्रांनो माणसं जोडली जातात आणि बैलगाडी क्षेत्रातील एक असं नाव आणि व्यक्तिमत्व त्यांना सातारा भागामध्ये येऊन अखंड महाराष्ट्रभर ज्यांचं नाव गाजतंय असं पंढरी शेठ फडके आणि यांचं संपूर्ण फार्म हाऊस आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेठ सुद्धा आलेले आहेत, परंतु थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळं बोलले नाहीत किंवा नक्कीच लवकर मैदानात उतरीन, लवकर मैदानात येईन असं आपल्याला त्यांना सांगितलेलं आहे. त्यांना त्यांची तब्येत लवकर बरी होऊ अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि उद्याच्या पुसेगाव मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा. तुम्हाला पण शुभेच्छा ड्रायव्हर.
धन्यवाद.
ड्रायव्हरांनी सांगितलं बंगला बांधलाय, पैसे तर कमावलं पण माणसं पण कमावले.
माणसं इतके कमवले का प्रत्येक जिल्ह्यात माणसं बी, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात माणूस आहे.
पैसे बी कमावले आणि माणसं बी कमावली,
जरी काही कुठं अडचण आली फोन केला तरी माणूस हजर राहतो.
कुठं बी जावा, म्हणजे बैलगाडी क्षेत्र माणसं जोडणार. मग
हा, म्हणजे जे नोकरीवाला असेल त्याचे तेवढे मैत्री नाही होत, एवढी या बैलगाडीत मैत्री झाली.
इंस्टाग्रामला तुमची व्हिडिओ,
70 ते 80 बैल मुंबईमध्ये विकलेली मी पब्लिक ना.
इंस्टाग्रामला तुम्ही मोरेंचे बघितलेली व्हिडिओ समोर तुम्हाला आज पाहिजे.
हा हा
तुम्हाला इंस्टाग्रामला बघत होतो पण आज समोर बघितलं.
हा हा नाही, आता आपण सर्वसामान्य असल्यामुळे बरेचसे जण ओळखते, पण प्रत्येक जण लक्षात ठेवणं एवढं सोपं नाही बैलगाड्या.
आज अखंड महाराष्ट्र उद्या तुमची गाडी घ्यायला येईल.
काही आपली वस्तू तशाच राहते, त्या हिशोबाने काय अडचण नाही.
<laughs>
गाडी राहतो आपण.
मित्रांनो बघा, शुभेच्छा. चांगली माणसं आहेत, चांगली माणसं भेटली फार्म हाऊस वरती आल्या नंतर आणि उद्याच्या पुसेगाव मैदानासाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या चॅनलचा नंबर सांगा फक्त तुमचा.
तुमचा नंबर सांगा.
9404406838. धन्यवाद.